नमस्कार शेतकरी मित्रांनो, natural farming with Deoni Kauj या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण बघू शकता नैसर्गिक शेतीतील लाल कलरचा म्हणजे गावरानी जातीचा हा लसण आपण दीड महिन्यापूर्वी याची लागवड केलेली आहे आणि यामध्ये आपण दहा दिवसापूर्वी सोयाबीनचे कुटार टाकले आहे आच्छादन म्हणून. तर याला आठ दिवसापूर्वी आपण पाणी दिलेले होते, तरीसुद्धा आपण सध्या बघू शकता आपण जमीन उकरून पाहिल्यानंतर आपल्याला आणखीन पण जमिनीमध्ये ओलावा आहे. हे आच्छादनाचा एक फायदा आहे की ओलावा जमिनीत टिकून राहतो, तसेच गांडुळांची संख्या वाढते आणि जमिनीतील सूक्ष्मजीवांना अन्नद्रव्य मिळतात, तसेच जमिनीचा सेंद्रिय कर्बसुद्धा वाढण्यास मदत होते आणि विशेष म्हणजे आपल्या पिकाला पाण्याची गरज कमी लागते आणि पाण्याची बचत होते. सध्या आपण सकाळी सकाळी शेतामध्ये आलेलो आहोत. तर हे आच्छादन हवेतील आर्द्रता शोषून घेते आणि जमिनीत ओलावा अशा प्रकारे टिकून राहतो. त्यामुळे आच्छादन हे करायलाच हवे. प्रत्येक पिकामध्ये आपण जेवढे शक्य होईल तेवढे आच्छादन आपल्याला करायला पाहिजे. आता आपण बघणार आहोत सजीव आच्छादन. आपल्याला प्रत्येक याच्यामध्ये काष्टाच्छादन करणे शक्य होत नाही, त्यामुळे आपण मेथीचे हे सजीव आच्छादन केलेले आहे. आपण लागवडीनंतर लगेच यामध्ये मेथी शिपलेली आहे की बघू शकता. आता मेथीची भाजी आपल्याला खाण्यासाठी तयार झालेली आहे. हिरवी लसलशीत अशी भाजी आहे, कुठल्याही प्रकारचा रोग नाही किंवा कुठल्याही प्रकारची आपल्याला यावरती साधी कीडसुद्धा दिसणार नाही. ही भाजी आपण बघू शकता किती हिरवी आहे आणि यामध्ये हे लसण आपण बघू शकता, लसण लावलेलं आहे. आता ही भाजी उपटल्यानंतर आपल्याला लसणामध्ये कुटाराचे आच्छादन करायचे आहे, जेणेकरून जमीन भुसभुशीत होईल आणि लाल कलरच्या लसणाचा गाठा हा मोठा होईल जमीन भुसभुशीत असल्यामुळे. आणि यावरती आपण जीवामृताचे स्प्रे करणार आहोत. दहा टक्के जीवामृत दर दहा दिवसाला आपण फवारणी करणार आहोत या लसणावरती, जेणेकरून आपल्याला लसणाचे उत्पन्न मिळेल. आणि सध्या हे आंतरपीक मेथी आहे, या मेथीमधून सुद्धा आपल्याला उत्पन्न मिळते. त्यामुळे नैसर्गिक शेतीमध्ये आंतरपिके, काष्टाच्छादन, सजीव आच्छादन याचे फार महत्त्व आहे, जेणेकरून आपल्या जमिनीची सुपीकता वाढते, आपल्याला आंतरपिकातून उत्पन्न मिळते आणि आपल्या विषमुक्त अन्नसुद्धा मिळते. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने नैसर्गिक शेतीच करायला हवी. हे आपण बघू शकता लसणाचा प्लॉट आहे नैसर्गिक शेतीमधील.
हे प्रत्येक वाफ्यामध्ये लसणाचे आपण आच्छादन केलेले आहे. कुठे मेथीचे आच्छादन तर कुठे कुटार टाकलेले आहे सोयाबीनचे. कोणताही वाफा असा बिना आच्छादन केलेला नाही. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून नवनवीन शेतकरी नैसर्गिक शेती करण्याकडे वळतील आणि विषमुक्त अन्न तयार करून भारत देशाला परत एकदा स्वावलंबी बनवूयात. धन्यवाद.